पहाटेचे साडेतीन चार वाजत आले होते. तरीही विद्याताईंना आज झोप येत नव्हती. खरं तर काम करून शिणलेले शरीर होते. कालच त्यांच्या लेकीचे लग्न झाले होते. धावपळ करून उत्साहाने इकडे तिकडे मिरवून त्या थकल्या होत्या, पण तरीही झोपेचा पत्ता नव्हता. त्यांनी हळूच आपल्या पलीकडे पाहिले. त्यांची लेक शाल्मली निवांत झोपली होती. तिच्या चेहऱ्यावर हळदीचे तेज अगदी उठून दिसत होते. तिच्या पलीकडे त्यांच्या विहीणबाई रोहिणीताई झोपल्या होत्या. त्यांनी परत झोपायचा प्रयत्न केला, पण छे, निद्रादेवी काही त्यांच्यावर प्रसन्न होईना. शेवटी त्यांनी झोपेचा नाद सोडला. हळूच उठून रूमला लागून असलेल्या बाल्कनीचा दरवाजा उघडला. तसे पहाटेच्या थंड वाऱ्याने त्यांचे अंग शहारले. वाऱ्याच्या झुळकेसोबत बाल्कनीमधील नुकत्याच उमलत असलेल्या मोगऱ्याचा फुलांचा दरवळ त्यांना जाणवला. प्रसन्न होऊन त्यांनी दोन तीनदा दीर्घ श्वास घेतला. तसे त्यांचे इतक्या वेळ अस्थिर असलेले मन स्थिरावले. हो, अस्थिरच. खरं म्हणजे आज त्यांनी खुश असायला हवे होते. त्यांच्या लाडक्या लेकीचे काल लग्न झाले होते. पण शाल्मलीने असे काही केले होते की त्यांची झोप उडाली होती. त्यांना परत तो प्रसंग आठवला. शाल्मलीचे लग्न झाले. संध्याकाळी ती सासरी निघणार या कल्पनेने त्यांच्या डोळ्यातील पाणी खळेना. त्या एकट्याच खुर्चीत बसलेल्या होत्या. एक प्रकारचे रितेपण त्यांना जाणवत होते. पाहुण्यांची लगबग सुरू होती. तितक्यात त्यांना शाल्मलीचा आवाज ऐकायला आला. आई, चल निघायचे. कुठे? न समजून त्यांनी विचारले. अगं कुठे म्हणजे? तू आमच्यासोबत घरी येत आहेस. कोणाच्या? तुमच्या? गोंधळून जात त्या म्हणाल्या. हो आई, शाल्मली म्हणाली. अगं काहीतरी काय बोलतेस? आजूबाजूला बघत त्या हळू आवाजात शाल्मलीला म्हणाल्या. काहीतरी काय आई, हे बघ, तुला एकटीला सोडून मी कुठेही जाणार नाही, शाल्मली जरा मोठ्यानेच म्हणाली. त्यांचे बोलणे ऐकून वरुण, शाल्मलीचा नवरा, तेथे आला. त्याला परिस्थितीचा अंदाज आला. तो विद्याताईंना म्हणाला, आई, अहो शाल्मली बरोबर बोलत आहे. तुम्हाला असे एकट्याला सोडून आम्ही कुठेही जाणार नाही. वरुणराव, अहो असे काय करता? व्याह्यांना काय वाटेल? कावऱ्या बावऱ्या होत विद्याताई म्हणाल्या. काही वाटणार नाही आम्हाला, समोरून रोहिणीताई आणि प्रभाकरराव येत बोलते झाले. विद्याताई, काही वाटणार नाही आम्हाला. आमच्या चौघांचे अगोदरच ठरले होते, लग्न झालं की तुम्हालाही आमच्यासोबत न्यायचे म्हणून. तुम्ही अगदी निश्चिंत होऊन चला बरं आमच्यासोबत, रोहिणीताई हसून म्हणाल्या.
पण पण विद्याताईंनी बोलायचा प्रयत्न केला, पण त्यांना मध्येच थांबवत शाल्मली म्हणाली, आई आता पण नाही आणि बिण नाही. चल बरं तू आमच्यासोबत, तुझी बॅग आधीच मी भरून ठेवलेली आहे. विद्याताईंना सर्वांचा आग्रह मोडवेना. त्या मुकाट सर्वांसोबत निघाल्या. पण त्यांना शाल्मलीचे हे वागणे अजिबात आवडले नव्हते. नवीन नाती, नवीन लोक, त्यांनी काय विचार केला असेल आपल्याबद्दल, या एकाच विचाराने त्या अस्वस्थ होत्या. विद्याताई, का हो झोप येत नाही का? आवाजासरशी त्यांनी मागे वळून पाहिले. रोहिणीताई होत्या. अं नाही ना, जागा बदल झाली ना म्हणून असेल कदाचित, किंचित हसत त्या म्हणाल्या. नक्की हेच कारण आहे ना की मनात काही दुसरेच चालू आहे? त्यांचा अस्वस्थपणा ओळखून रोहिणीताईंनी त्यांना विचारले. आपली चोरी पकडली गेली हे समजून विद्याताई बावरल्या. रोहिणीताईंना समजत होते विद्याताईंवर दडपण आले होते. त्यांना काही सांगायचे होते, पण कसे हेच त्यांना उमगत नव्हते. विद्याताई, तुम्ही इथे बसा बघू. बाल्कनीत लावलेल्या बंगईवर त्यांनी विद्याताईंना बसवले. आता बोला बघू तुमच्या मनात आहे ते. रोहिणीताईंच्या प्रेमळ शब्दांनी त्यांना धीर आला. रोहिणीताई, शाल्मलीचे वागणे मला अजिबात पटलेले नाही. मला न विचारता तिने परस्पर मला इथे आणण्याचा निर्णय घेतला. प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. उद्या पूजा झाल्यावर मी निघेन इथून. पण तुम्ही शाल्मलीवर राग धरू नका. पोरीने माझी काळजी वाटून हा निर्णय घेतला. मनातले सगळे बोलल्यावर त्यांना बरे वाटले. रोहिणीताई त्यांचे बोलणे ऐकत होत्या. त्यांचे बोलून होताच त्या म्हणाल्या, कसला गैरसमज, कसला राग? अहो, आम्ही सगळ्यांनी ठरवूनच तुम्हाला इथे आणले आहे. मी म्हटले ना तुम्हाला. आणि शाल्मलीचे म्हणाल तर मला कौतुक वाटते तिचे. आम्हाला विश्वासात घेऊन तिने आम्हाला हे सांगितले, विचारले. नकार द्यायचा प्रश्नच नव्हता. तिच्या भावना आम्ही समजू शकतो. अहो, आपली आई तिकडे एकटी राहत असताना तिचा तरी जीव लागेल का तिच्या संसारात? खरं तर आपली मुलं खूप समंजस आहेत. आम्ही दोन वर्षापासून वरुणसाठी स्थळ बघत होतो. जवळपास प्रत्येक मुलीचे हेच म्हणणे होते, आई वडिलांसोबत राहणारा मुलगा नको. खूप वाईट वाटायचे. वरुणने ठरवले होते, जी मुलगी माझ्या आईवडिलांसोबत राहील, त्यांच्याशी जुळवून घ्यायचा प्रयत्न करेल, अशाच मुलीसोबत मी लग्न करेन.
वरुणला जर त्याच्या आईवडिलांसोबत राहावेसे वाटत असेल तर शाल्मलीचे सुद्धा बरोबरच नाही का? त्यात तिला वडील नाहीत, मग तिला तुमची काळजी वाटणे साहजिकच आहे की नाही? तिने सांगितले आम्हाला तुमच्या पूर्वजीवनाबद्दल. मला अभिमान वाटतो तुमच्या ज्या परिस्थितीत तुम्ही शाल्मलीला मोठे केलेत, शिकवलेत त्याबद्दल. तुम्ही देवाचे आभार माना, इतकी गुणी, हुशार, प्रेमळ लेक त्याने तुमच्या पदरात टाकली म्हणून. खरंच नशीबवान आहात तुम्ही. आता राहिला प्रश्न तुमचा इथे राहण्याचा, तर आजपासून तुम्ही इथेच राहायचे आहे, कोणताही संकोच न बाळगता. मुलीच्या घरी राहतो आहे असे समजण्यापेक्षा बहिणीच्या घरी राहत आहात असे समजा काय, असे म्हणून रोहिणीताई हसू लागल्या. आता झोपा, उद्या पूजा आहे आपल्या घरी, असे म्हणत रोहिणीताईंनी त्यांना उठवले. दोघी पुन्हा झोपायला गेल्या. रोहिणीताई तर झोपल्या, पण आज बहुतेक विद्याताईंना झोप येणार नव्हती. नशीबवान आहात तुम्ही, देवाने तुम्हाला अशी लेक दिली. रोहिणीताईंचे मगाचे वाक्य त्यांना आठवले आणि दोन कढत अश्रूंचे थेंब त्यांच्या ओंजळीत पडले. नशीबवान तर त्या स्वतःला समजत होत्याच, पण काही लोकांनी देवाने हे दिलेले दान लाथाडण्याचा करंटेपणा केला होता हे त्यांना आठवले. शाल्मलीच्या जन्मानंतर मुलगी झाली म्हणून तिचे वडील आणि आजी काहीसे नाराज होते. पण ही नाराजी तेव्हा वाढली जेव्हा शाल्मली चार वर्षाची होती आणि नुकतीच शाळेला जायला लागली होती. एक दिवस शाळेतल्या बाईंनी विद्याताई आणि त्यांच्या यजमानांना शाळेत बोलावून घेतले आणि शाल्मलीच्या काही वर्तन समस्यांबाबत चर्चा केली आणि तिला डॉक्टरांना दाखवण्याचा सल्ला दिला. डॉक्टरांनी तिच्या काही टेस्ट केल्या आणि शाल्मलीला सौम्य ऑटिझम आहे असे निदान केले. पण हा आजार काही औषधं आणि थेरपीने पूर्ण बरा होऊ शकेल असेही सांगितले. झाले. त्या दिवसापासून घरात वादावादी आणि भांडणे सुरू झाली. अगोदरच तिच्या जन्माने फारसे खुश नसणारे तिचे वडील आणि आजी तिला डोळ्यासमोर उभे करेनासे झाले. त्यांच्या ओरडण्याने शाल्मली घाबरून जाऊ लागली. विद्याताईंनी कितीदा सांगायचा प्रयत्न केला, तिला सौम्य ऑटिझम आहे, औषधांनी आणि थेरपीने तो पूर्ण बरा होऊ शकतो, पण कोणी ऐकून घ्यायला तयार नव्हते. सासूबाई तर तिला वेडीशिवाय बोलतच नव्हत्या. त्या इतक्या छोट्या मुलीच्या मनावर काय परिणाम होईल हा विचारसुद्धा त्या करत नव्हत्या. रात्रंदिवस मायलेकाची खलबतच सुरू असायची. आणि एक दिवस नवरा म्हणालाच, हे बघ विद्या, शाल्मलीच्या औषध आणि थेरपीवर मी खर्च करू शकत नाही आणि इतका खर्च करूनही ती पूर्णपणे बरी होईल याची काय गॅरंटी आहे? आपल्याला दुसरे मूल होईल, आपण हिची दुसरी काहीतरी सोय लावू.
हे ऐकले आणि विद्याताईंच्या पायाखालची जमीन सरकली. सोय लावू म्हणजे काय करणार आहात तुम्ही? शाल्मलीला घट्ट आवळत त्या म्हणाल्या. हे म्हणत असताना त्यांच्या डोळ्यातून गंगा यमुना बरसत होत्या. हे बघ, रडू नकोस, त्यांचे यजमान नरमाई बोलले. रडू नको म्हणजे काय करणार आहात तुम्ही तिचे? अनाथाश्रमात ठेवणार? आई वडील जिवंत असताना? पोटतिडकीने त्या विचारत होत्या. नाही देणार मी माझ्या मुलीला, मी करेन सगळे तिचे, ते एका वेगळ्याच आवेशात बोलल्या. जा मग तिला घेऊन इथून, तुमच्या दोघींचे काही काम नाही इथे, रागाने सासूबाई बोलल्या. विद्याताईंनी एक वार नवऱ्याकडे पाहिले. तो मान खाली घालून उभा होता. त्या समजून चुकल्या या सर्वाला त्याची सुद्धा मूकसंमती आहे. दुसऱ्याच दिवशी शाल्मलीला घेऊन त्या घराबाहेर पडल्या. माहेरी आल्या. घटस्फोटाची केस कोर्टात उभी राहिली. परस्पर सहमतीने घटस्फोट घेतला गेला. त्यांना सुद्धा आता अशा कोत्या विचारसरणीच्या लोकांसोबत राहायचे नव्हते. पोटगी म्हणून काही रक्कम त्यांना देऊ केली. त्यांचा स्वाभिमान त्यांना ती रक्कम स्वीकारू देईना. पण शाल्मलीच्या औषधांचा व थेरपीचा खर्च मोठा होता. त्यांना नोकरी मिळेपर्यंत या खर्चात त्यांना भागवायचे होते. आपल्या स्वाभिमानाला मुरड घालत त्यांनी ती पोटगी स्वीकारली आणि सुरू झाला होता एका आईचा आणि आजारी मुलीचा प्रवास. त्यांचा बी एडचा कोर्स झाला होता, त्यामुळे त्यांना एका शाळेत नोकरी मिळाली. त्याच शाळेत त्यांनी शाल्मलीला विनंती करून ॲडमिशन मिळवली. तिचा आजार हा अतिशय सौम्य स्वरूपाचा असल्यामुळे मुख्याध्यापकांनी जास्त आढेवेढे न घेता तिला प्रवेश दिला होता. विद्याताईंचा सकाळचा वेळ शाळेत जाई, पण त्यानंतर त्यांचा पूर्ण वेळ हा शाल्मलीचा असे. तिला शिकवणे, तिला गोष्टी सांगणे, गाणी ऐकवणे, तिला फिरायला घेऊन जाणे, तिचा अभ्यास घेणे. शाल्मलीच्या आजारामुळे तिला या सर्व गोष्टी शिकायला वेळ लागे, पण न कंटाळता परत परत त्या या गोष्टी शिकवत. हळूहळू त्यांच्या प्रयत्नामुळे, तिला देत असलेल्या औषधांमुळे, थेरपीमुळे तिच्यात सुधारणा होत होती. अभ्यासात ती फार हुशार नव्हती. दरवर्षी काठावर का होईना पास होत होती, पण तिच्याकडे उत्तम सौंदर्यदृष्टी होती. तिला रंगसंगतीचे उत्तम ज्ञान होते. तिची चित्रकला छान होती. विद्याताईंनी या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले. जशी शाल्मली बारावी पास झाली तसे त्यांनी तिला फॅशन डिझायनिंग कोर्सला घातले. मग तर काय, शाल्मलीची गाडी सुसाट वेगाने धावू लागली. आवडत्या विषयाचा अभ्यास ती जोमाने करत होती. फॅशन डिझायनिंग तिने अत्यंत चांगल्या पद्धतीने पूर्ण केले आणि एका नामांकित ड्रेस डिझाईन करणाऱ्या कंपनीत ती नोकरीला सुद्धा लागली.
तिच्या वागण्या बोलण्यात आत्मविश्वास आला होता. अशी आत्मविश्वासाने भरलेली शाल्मली पाहून कोणाचाही विश्वास ती एक ऑटिस्टिक चाइल्ड होती यावर बसला नसता. एका सामान्य मुलीसारखे तिचे आचार विचार बोलणे होते. विद्याताईंनी तिच्यावर घेतलेल्या अपार मेहनतीचे ते फळ होते. नोकरीच्या ठिकाणी तिला वरुण भेटला. घरच्यांनी त्यांचे लग्न लावून दिले. आज शाल्मली एक सामान्य आनंदी जीवन जगत होती, केवळ तिच्या आईमुळे. नोकरी करताना अनेकांनी विद्याताईंनी दुसरे लग्न करण्याचा सल्ला दिला होता. अनेकांच्या मते शाल्मलीवर पैसा खर्च करणे काही उपयोगाचे नव्हते, पण त्यांच्या जिद्दीमुळे आणि प्रयत्नामुळे शाल्मली पूर्णपणे बरी झाली होती. विचारांच्या ओघात त्यांना कधी झोप लागली हे त्यांचे त्यांनाही समजले नाही. सकाळी थेट शाल्मलीच्या आवाजाने त्यांना जाग आली. धडपडून त्या उठल्या. समोर शाल्मली उभी होती. हिरव्या कंच नऊवारीतील तिचे रूप विलोभनीय दिसत होते. गळ्याशी भिडलेला मुहूर्तमणी, त्याखाली हार, त्या खालोखाल कोल्हापुरी साज आणि सर्वात शेवटी दिमाखाने छातीवर विसावलेले मंगळसूत्र. हातात पाटल्या, बांगड्या, तोडे, दंडात रुतलेली वाकी. विद्याताईंनी डोक्याशी कडाकडा बोटे मोडत तिची दृष्ट काढली. आई पटकन आवरून ये, गुरुजी येतील इतक्यात. शाल्मली बोलती झाली. पहाटे कधीतरी त्यांचा डोळा लागला होता. पहिल्याच दिवशी आपल्याला उठायला उशीर झाला हे समजून त्या ओशाळल्या. घाईघाईत त्या आंघोळीला गेल्या. पटापट सगळं आवरून त्या बाहेर आल्या. पूजा सुरू झाली होती. मंत्रोच्चाराने घर कसं पवित्र वाटत होतं. कौतुकाने त्या लेक जावाई करत असलेली पूजा बघत होत्या. पूजा संपताच शाल्मली आणि वरुण जोडीने त्यांच्याजवळ नमस्कार करण्यासाठी आले. डोळे भरून त्या दोघांना न्याहाळत होत्या. दोघे नमस्कारासाठी वाकले. त्यांना आशीर्वाद देत असताना अभावितपणे त्यांचे लक्ष बाल्कनीतील त्या मोगऱ्याच्या झाडाकडे गेले. मोगरा पूर्ण बहरला होता. त्यांची लेक त्यांना त्या मोगऱ्याच्या फुलाप्रमाणे वाटली, टवटवीत, प्रसन्न, बहरलेली. तिच्या अस्तित्वाने आता त्यांच्या जीवनात सुखाचा सुगंध दरवळला होता आणि प्रसन्नपणे हसत आशीर्वाद देत त्या म्हणाल्या, नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.